काय मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? आणि आपला आजचा आपुलकीचा प्रश्न, उद्या शनिवार आहे, रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावरती कोणाकोणाची शाळा घेणार, कोणाकोणाला धक्के देणार? कारण या आठवड्यात सुद्धा प्रचंड राडा झालेला आहे. बऱ्याचशा लायकी नसलेल्या सदस्यांनी दुसऱ्या सदस्याची लायकी काढलेली आहे, त्यामुळे त्यांची लायकी या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊ नक्कीच दाखवणार. आज पण बघा, ज्या पद्धतीने एपिसोडचा शेवट होत होता त्यावेळी निकी तांबोळीने जे काही अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं ना, तर अक्षरशः मी सुद्धा इरिटेट झालो होतो. जशी इरिना इरिटेट झाली होती तसाच आज म्हणजे बरेचसे सगळे इरिटेट झाले होते. यानंतर आज जो काही निक्की आणि तो अरबाज यांनी नात्याचा जो काही चिखल केला होता ना, हा जो चिखल आहे ना, हा रितेश भाऊ नक्कीच भाऊच्या चावडीवरती म्हणजे भाऊच्या धक्क्यावरती काढतीलच. मित्रांनो, बरेच राडे या आठवड्यामध्ये झालेले आहेत, परंतु सगळ्यात जास्त टार्गेट असणार आहे ती म्हणजे जान्हवी किलर किंग, जान्हवी किल्लेकर. ज्या पद्धतीने मगाशी मी सांगितले ना, तिची लायकी नसताना बऱ्याच जणांची लायकी काढताना दिसत होती आणि ती नेहमीच काढते. या आठवड्यात सुद्धा तिने ते विशेष प्रयत्न केलेले आहेत लायकी काढण्याचे, त्यामुळे रितेश भाऊ नक्कीच तिची लायकी काढतील. एक पहिल्यांदा तर जो काही सत्याचा पंचनामा हा टास्क होता, या टास्कमध्ये माय फुट माय फुट जे काही बोलत होते आणि पॅडीदादावर जी काही चालून जात होती किंवा इतर सदस्यांची सुद्धा लायकी काढत होती, तर याच्यावरती रितेश भाऊ नक्कीच बोलणार आहेत. यानंतर जो काही पूर्ण महाराष्ट्र पेटवणारा जो मुद्दा होता तो म्हणजे पॅडीदादा बाहेर पण ओव्हर ॲक्टिंग करतो आणि घरामध्ये सुद्धा ओव्हर ॲक्टिंग करतो. हा जो काही मुद्दा होता ना, तर हा बिग बॉसच्या या चावडीवरती अगदी हायलाईट असणार आहे. मित्रांनो, खरं तर ना जान्हवीने थोड्याशा आभारच मानायला पाहिजेत. बघा, ते अमय खोपकर महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अगदी ती एक पोस्ट शेअर करून पॅडीदादाला समर्थन दिलं. चित्रपट सेनामध्ये आली नाही, नाहीतर जान्हवीचं काही खरं नसतं. आणि ज्या पद्धतीने अख्खा सोशल मीडिया पेटला होता, सगळे जान्हवीच्या विरुद्ध गेलेले होते आणि पॅडीदादाला सगळी जनता समर्थन करताना दिसत होती. त्यामुळे हा मुद्दा ना खूप सेन्सिटिव्ह असणार आहे या चावडीवरती. तर आता याच्यावरती रितेश भाऊ कशा पद्धतीने हा मुद्दा हँडल करतात हा अख्खा महाराष्ट्र बघणार आहे. यानंतर जान्हवीची मस्ती आहे ना अजून कमी झाली नाही. यानंतर जान्हवीने माफीसुद्धा मागितली पॅडीदादाची, परंतु ही खोटी खोटी माफी होती हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तिला मध्येच रडू आलं. आता रडू का आलं? कारण रक्षाबंधन होतं. रक्षाबंधनाचं गिफ्ट अरबाज आपल्यालाच देईल असं जान्हवीला वाटलं होतं की कॅप्टन्सी आपल्याला मिळेल, परंतु नाही, ती अरबाजने त्या निकीला दिली. त्यानंतर मग तिला रडू कोसळलं. मग त्या रडण्याच्या नादामध्ये तिने पॅडीदादाची माफी मागितली. आता या माफीनाम्यावर सुद्धा कदाचित रितेश भाऊ बोट ठेवू शकतात. यानंतर कॅप्टन्सी न मिळा मिळाल्यामुळे कदाचित तू रडायला लागली, याच्यावरती सुद्धा कदाचित रितेश भाऊ हे बोलू शकतात. या नॉमिनेशन टास्कमध्ये जान्हवी, आता ताई बोलत नाही, जान्हवीचा जो काही फोटो होता तो पॅडीदादाच्या गळ्यामध्ये होता. तर इथे पॅडीदादाला ती समजवताना दिसते की पॅडीदादा, माझ्याकडनं जी काही चूक झाली ती मी मान्य आहे, मान्य करते मी. गेल्या वेळी पण मी ताईंना भरपूर बोलले, त्यानंतर मला रितेश दादा बोलल्यानंतर मी ताईंवरती एक शब्दसुद्धा बोललेली नाही. आता हे बोलत असताना हा टास्क संपल्यानंतर बघा थोडंसं निकी, त्यानंतर ही जान्हवी आणि त्यानंतर मग आर्या या तिघींचं वाजलं. आता वाजल्यानंतर सगळं वाजून वगैरे झालं, थोडीशी आर्याने मस्ती वगैरे केली, सगळे गेले, आर्या तिथेच बसलेली. त्यानंतर वर्षाताई आली आणि ती आर्याला समजवताना दिसली. आता ह्या दोघीचं संभाषण ऐकत म्हणजे वर्षाताई आणि आर्याचं हे संभाषण चालू होतं, इकडनं ही कळ लावते जान्हवी त्या निकीला की बघा ती भडकवून देते, वर्षाताई भडकवून देते. म्हणजे किती माज, किती मस्ती हिच्यामध्ये. आता या दोघांचं काही संभाषण नाही. इकडे पॅडीदादाला वचन देते की मी ताईंबद्दल एक शब्दसुद्धा काढलेला नाही, मी काहीच बोलत नाहीये, आणि यांचं काही नसताना इकडे कळ लावते. तर हा मुद्दासुद्धा रितेश दादाने घ्यायला पाहिजे. यानंतर आता बघा हा मुद्दा खरंच घ्यायला पाहिजे. कळ लावण्याचा हा दुसरा मुद्दा आहे म्हणून मी सांगतो. आत्ता जेव्हा तो खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हे अरबाज आणि निकीचं चालू होतं, यावेळी टीम बीचे सदस्य हे सहज बोलत होते की यार पडदा लावून घ्या, तर ही गोष्ट पण त्या निकीलाही जाऊन सांगते. तर हा काय डबल ढोलकीचा गेम आहे ना, तो नक्कीच एक्सपोज करायला पाहिजे रितेश दादाने, असं मला वाटतं. आता पूर्ण बघितलं तर जान्हवीच्या पूर्ण आठवडाभर चुका होत्या. आता अगदी शेवटी शेवटी मगाशी सांगितल्याप्रमाणे निकी, त्यानंतर ही जान्हवी आणि आर्याचं जे काही भांडण झालं होतं आतमध्ये, आर्या जी काही मस्ती करत होती त्या बेडवरती, त्या ब्लँकेटवरती, तर इथे सुद्धा आर्याची ही जान्हवी लायकी काढताना दिसत होती. तिला मी फाडेन बिग बॉस, तुम्ही असं करा तसं करा, आणि अक्षरशः ज्या पद्धतीने आर्याला पकडलं होतं तर याच्यावर सुद्धा भाष्य करायला पाहिजे. पण एक तुम्ही बघितलं असेल, ज्या पद्धतीने आज दोन दिवस निकीचा जो काही आवाज वाढत होता ना, तर ही जान्हवी अगदी मांजर बनलेली होती, एक शब्द पण तिच्या तोंडून फुटत नव्हता. हा आत्ताचा आपला विषय नाही आहे. शाळा कोणाची होणार, तर शाळा नक्कीच जान्हवीची होणार आहे. आणि हे सगळे जे मुद्दे आहेत ना, या सगळ्यांवरती शाळा व्हायला पाहिजे. अजून काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावरती जान्हवीची शाळा रितेश भाऊ घेऊ शकतात, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.